अजय देवगणचा सिंघम आपण सगळ्यांनीच बघितलाय, पण पंधरा महिन्यांमध्ये सोळा एन्काऊंटर करणारी आणि साठपेक्षा जास्त दहशतवाद्यांना अटक करून त्यांना तुरुंगात धाडणारी LadySingham तुम्हाला माहिती आहे का? दिल्लीच्या जे एन यूमधून पीएच डी केलेली एक मुलगी ए के फोर्टी सेवन घेऊन आसामच्या घनदाट जंगलात राहणाऱ्या दहशतवादी आणि नक्षल टोळ्यांसाठी काळ बनून उभी राहते. जिला आयर्न लेडी ऑफ आसाम असं म्हटलं जातं, त्या I P S Sanjukta पराशरची सगळी गोष्ट सांगतो आजच्या या व्हिडिओमधून. संजुक्ता पराशर यांचा जन्म आसाममधल्या गुवाहाटी इथं झाला. लहानपणापासूनच स्पोर्ट्समध्ये त्यांना खूप रस होता. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेणं, नाटकात काम करणं असं सगळं काही सुरू होतं. अभ्यासात सुद्धा त्या सगळ्यात हुशार होत्या. दिल्लीच्या इंद्रप्रस्थ कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्समध्ये त्यांनी डिग्री घेतली आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून म्हणजेच जे एन यूमधून इंटरनॅशनल रिलेशन या विषयात त्यांनी पीएच डी मिळवली. जे एन यूमधून पीएच डी केले म्हटल्यावर मोठ्या कंपन्यांमध्ये सहज नोकरी मिळू शकली असती, पण प्रशासकीय सेवेत येण्याचं त्यांचं स्वप्न होतं. दिल्लीतल्या राजेंद्र नगर परिसरात जिथे लाखो मुलं चार पाच सहा सहा वर्ष अभ्यास करतात, पण संजुक्ताचा पहिलाच अटेम्प्ट आणि पहिल्याच प्रयत्नात I S मिळालं. पण आवड होती खाकी वर्दीची आणि ॲक्शनची, म्हणून भारतातली सगळ्यात टॉपला असलेली I A एसची नोकरी त्यांनी घेतली नाही आणि दुसरा अटेम्प्ट द्यायचं ठरवलं. दोन हजार सहाला दुसरा अटेम्प्ट दिला आणि ऑल इंडिया रँक पंच्याऐंशी आली. आता हवी असलेली पोस्ट निवडता येणार होती. वर्दीची आवड असल्यामुळं I P S निवडून मेघालय आसाम केडर निवडलं गेलं. काही न्यूज चॅनलमध्ये असा दावा केला गेला आहे की त्या आसामच्या पहिल्या महिला I P S officer आहेत. मनासारखी पोस्ट तर मिळाली होती, पण आता खरा संघर्ष सुरू होणार होता. दोन हजार आठमध्ये त्यांची पहिली पोस्टिंग झाली आसाममधल्या माकुम इथं असिस्टंट कमांडंट म्हणून, जिथे बोडो आणि बांगलादेशमधील हिंसाचार नियंत्रित करण्यासाठी त्यांना तैनात करण्यात आलं होतं. पण त्यांच्या शौर्याची खरी परीक्षा आली जेव्हा त्यांना आसामच्या शोनितपूर जिल्ह्यात सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर म्हणून पाठवण्यात आलं. शोनितपूर हा आसामचा अतिसंवेदनशील भाग आहे. आसाममधून बोडोलँड वेगळा केला जावा या उद्देशाने स्थापन केलेल्या National Democratic Front of Bodoland म्हणजेच एन डी एफ बी या बोडो अतिरेकी संघटनेचा इथं मोठा दबदबा आहे. खंडणी, हत्या आणि अपहरण अशा घटना इथं नेहमी घडायच्या. अतिरेकी संघटनांकडून अनेक वेळा जीवे मारण्याच्या धमक्याही मिळायच्या, पण त्या खचल्या नाहीत. संजुक्ता मॅडम आल्यानंतर त्यांनी बोडो अतिरेक्यांना दोन स्पष्ट पर्याय दिले. शस्त्र खाली ठेवा आणि आत्मसमर्पण करा, अन्यथा एन्काउंटरला तयार राहा. संजुक्ता स्वतः ए के फॉर्टी सेवन घेऊन बोडो दहशतवाद्यांच्या लढाईत सी आर पी एफ पथकाचं नेतृत्व करत होत्या. त्यांनी केवळ पंधरा महिन्यात सोळा एन्काउंटर केले. त्यांच्या टीमने चौसष्ट बोडो अतिरेक्यांना अटक केली आणि मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे दोन हजार चौदामध्ये एकशे पंच्याहत्तर, दोन हजार तेरामध्ये एकशे बहात्तर दहशतवाद्यांना अटक करण्यात आली होती. या कारवाईमुळे दहशतवाद्यांमध्ये त्यांची दहशत निर्माण झाली. स्थानिक लोक त्यांना आयर्न लेडी आणि LadySingham म्हणू लागले. त्यांची एक खासियत होती, कोणत्याच लढाईत त्यांनी कधीही आपल्या टीमला पुढं केलं नाही. त्या स्वतः हातात ए के फॉर्टी सेवन घेऊन सर्वात पुढे असायच्या आणि जवानांचं नेतृत्व करायच्या. खरं तर यालाच लीडर असं म्हणतात.
कर्तव्याप्रती त्या जेवढ्या कठोर आहेत तेवढ्याच माणुसकीच्या बाबतीत त्या संवेदनशीलही होत्या. त्यांनी केवळ दहशतवाद थांबवला नाही तर बांबूच्या तस्करीविरुद्ध मोठं अभियानही चालवलं. पुरामध्ये लोकांना मदत केली आणि विशेषतः महिला आणि मुलांसाठी अनेक सुरक्षा उपक्रम राबवले. त्यांचे पती हे आसाममधील I A S अधिकारी आहेत. त्यांना एक मुलगाही आहे, पण या दोघांनाही अनेकदा बदलीमुळे दूर राहावं लागतं. त्या संजुक्ता यांचं इतकं जोखमीचं काम, कारण एका आईसाठी इतक्या धोकादायक परिस्थितीमध्ये काम करणं हे सोपं नाहीये. पण त्या म्हणतात ना की जर मला भीती वाटली तर मी पोलीस कशासाठी आहे? त्यांच्या या शौर्यामुळं आणि अद्वितीय सेवेमुळं त्यांना राष्ट्रीय स्तरावर सन्मानित करण्यात आलं. दोन हजार बावीसमध्ये गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते संयुक्ता पराशर यांना Home Minister's Medal for Excellence in Public Administration प्रदान करण्यात आलं. सध्या त्या दिल्लीतल्या नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच एन I एमध्ये डी I G म्हणजेच उपमहानिरीक्षक म्हणून काम पाहत आहेत. एका सामान्य घरातून आलेली ही महिला अधिकारी न थकता ए के फॉर्टी सेवन घेऊन बुलेट प्रूफ जॅकेटमध्ये जंगल पिंजून काढते. आजही संजुक्ता पराशरचा नुसता उल्लेख जरी आला तरी गुन्हेगारांना घाम फुटतो. एक महिला असूनही ती इतरांपेक्षा कमी नाही हे या लेडी सिंघमने दाखवून दिलंय. संजुक्ता यांची इन्स्पिरेशनल गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.